कार्याध्यक्ष दत्ताशेठ खांडगे यांचा आशाताई, संतोष नाना आणि गांधळे मामा हे तिन्ही मान्यवर या ठिकाणी सत्कार करीत आहे.
गणपती बाप्पा
मोरया.
नाही नाही
ताई, तुम्ही आज पिंपळगावच्या गणेश मंडळाला भेट दिली, काय तुमच्या भावना?
नमस्कार वाणी साहेब. नाना, ही क्रांतीवीर गणेशोत्सव मंडळ स्थापना झाल्यापासून कैलासवासी पुंडलिकांना खांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेस पंकज महाराज गावडे यांनी संस्थापक म्हणून, अध्यक्ष म्हणून, आता क्रांतीवीर मंडळाचे कार्याध्यक्ष दत्ताशेठ खांडगे यांनी हे मंडळ स्थापन केलं आणि त्या स्थापनेमागं आम्ही कार्यकर्ते ताई घडलो. मग मी असन, बाळासाहेब आहे, या ठिकाणी हरुंबाई आहे, सचिन लोखंडे त्यावेळेस होते, बाबू गावडे होते, राजू तोडकर होता, हरुंबाई मोमीन होता, बाळू बाळू वाणी होता. ही सगळं मंडळी करून हे मंडळी, अनंतराव खांडगे होते, ही मंडळींनी हे मंडळ स्थापन केलं. आजपर्यंत ही प्रथा आम्ही जपली. गाव म्हणून एक क्रांतीवीर गणेशोत्सव मंडळ स्वागत करतं. आणि नाना, याची प्रथा आहे की का इथं कुठं डीजे बीजेचं कार्यक्रम नाही होत. या स्टेजवर पंकज महाराजांनी पहिल्यांदा या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम घेतले. लहान मुलांचे डान्स स्पर्धा असन, तिथून वक्तृत्व स्पर्धा असन, तिथून सुरुवात झाली. आणि आमचं मंडळ भजनांचे, इथून भजनी मंडळाची सुरुवात होती, कारण श्रीराम प्रासादिक रामाचं मंदिर आहे, हे स्टेज पाहिलं होतं नाही, पण श्रीराम प्रासादिक भजन पुढं चालतं. मग मंडळ त्याचं नियोजन करतं, सगळ्या ट्रॉल्या वगैरे पहिलं डोक्यावर न्यायची, पण आता सगळं ट्रॉल्या सजावट आणि भजनी मंडळाच्या याच्यावर हे मंदिरात क्रांतीवीर गणेशोत्सव मंडळाचा एक आदर्श आहे का भजने सगळे गणपती गावातले गोळा करतात. जवळजवळ नाना 100-125 गणपती असतात, त्याचं विसर्जन होतं भजनाच्या याच्यावर होतं. तिथं आरती सामूहिक होती सगळ्यांना हे धरून आणि सर्व गावातील सामाजिक धार्मिक क्षेत्रातील सर्व मंडळी कार्यकर्ते याला सहभागी होतात आणि गाव म्हणून आपण तो विसर्जन सोहळा या ठिकाणी करतो.
या तुमच्या पिंपळगावमध्ये आलात, गणपती मंडळांना त्यांनी ज्या भेटी दिल्या त्याबद्दल आशाताईंचे स्वागत. आणि आशाताई असतील, नाना असतील आणि गांधळे दादा असतील, यांचा पिंपळगाववर कायम प्रेम आहे आणि तसं सदैव राहील. त्यांना पिंपळगावतर्फे भावी आयुष्याच्या शुभेच्छा. धन्यवाद. राजकीय त्यांना शुभेच्छा.
आज पिंपळगावमध्ये चांगल्या पद्धतीने महिलांच्या भेटीसाठी आले, इथल्या समस्या जाणून घेण्यासाठी आले. खूप दिवसाची मागणी होती, परंतु आल्यानंतर सरपंचताई, सदस्यताई सगळे, मग आशाताई असतील, जयसीताई असतील, या ठिकाणी इतर सगळ्या महिला, अशा कार्यकर्त्या वगैरे आणि सगळे तरुण. खरोखरच जसं पंकज भाऊनी सांगितलं की संतोष नाना आणि गांधळेसुद्धा आता त्यांच्यासोबत आहे म्हणून त्यांना पण माहिती आहे. निलेशचा खूप आग्रह खूप दिवसापासून चालला होता. या ठिकाणी खरोखरच एका चढ एक तुम्ही दिग्गज आहात सगळे. या ठिकाणी तुमची सुरुवात क्रांतीवीर मंडळाची ज्या पद्धतीने झाली, तुम्ही सांगताय की 100-125 जवळजवळ गावातले गणपती तुम्ही भजनी मंडळाच्या तालावर इथून घेऊन जाता आणि एकत्रित त्याचं त्या ठिकाणी विसर्जन करता ते निश्चितपणाने गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या म्हणता. आणि म्हणून तीच एकजूट, सरपंच अरुण भाऊ, तीच एकजूट आणि तीच शक्ती आहे की जी शक्ती तुम्हाला इथपर्यंत मोठे तुमच्याबरोबर असणारे भले बाहेर असतील पण सगळे सुखी समाधानी राहत आहेत, सगळ्यांना चांगलं सुख मिळतंय ते फक्त आपल्या ह्या गणपती रायामुळे. त्यामुळे गणपती रायाच्या समोर आज आपण या ठिकाणी सगळ्यांनी मिळून येऊन दर्शन घेत असताना मी एकच अपेक्षा करेन, एक गणराया या सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंद फुलू दे, यांना आरोग्य राहू दे आणि हे असणारं राम मंदिर उभं करण्याची शक्ती आणि एकी यांच्यात ते बळ जे आहे पण ते अजून देण्याचे प्रयत्न कर अशी अपेक्षा व्यक्त करते. त्याच्यामध्ये आम्ही सगळे आलेलो कोणी कमी पडणार नाही आणि तुम्हाला ह्या गावात काही कमी पडू देणार नाही, हा माझा शब्द इथे आहे तो. आणि तुमचं हे स्टेज जिथून तुम्ही घडला आणि वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात मोठं दिग्गज झालात, काय जावई बापू, बरोबर ना? त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचं आपण जर जाण ठेवली तर वाणीसाहेब निश्चितपणाने हा गाव तालुक्यात नारायणगावची बरोबरी करू शकतो, कदाचित त्याच्या पुढे जाऊ शकतो अशी मी अपेक्षा करते. त्यांनी ते करावं आणि आपल्या देवस्थान असेल, ग्रामपंचायत असेल, तंटामुक्ती असेल, तुमची सोसायटी असेल, या सगळ्यामध्ये सगळ्यांनी एक विचाराने मिटिंग घेताना सुद्धा ना कोणी आनाकानी करू नये, म्हणजे मग सगळ्यांना कळतं, मग नंतर कोणीतरी म्हणणार आणि तो एक शब्द एक गोष्ट मनाला लावून घेऊन मग कोणीतरी रुसतो, तसं बरोबर नाही. आणि जसं मगाशी नाना बोलले की किती झालं तरी शेवटी गाव मोठा आहे, कोणी राव मोठा नाही. आशाताईच्या गावात कधी जा, कधी जा तुम्ही त्यांना विचारायचं की मी गेली 22 वर्षात एवढी मोठी इमारत उभी केली पण मी स्वतः जाऊन बसायचा मला कधी संधी मिळाली नाही. मला त्यांनी जर फोन केला आणि सांगितलं हा कार्यक्रम आहे किंवा इथे तुम्ही 2 मिनटं या किंवा कोणी पाहुणे आलेत ह्या राज्यातले आले त्यात, तरच मी तिथे असते. पण मी त्यांच्या कामात अजिबात ढवळाढवळ करत नाही. नेता म्हणून कधीही तिथे मी नेतेगिरी करत नाही, कारण मला माहिती आहे मी राव असले तरी, म्हणजे मी राव आहे पण गाव सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि गावाने जे ठरवेल ते माझ्यापर्यंत आणून ठेवलं की मी त्याला हो म्हणते आणि त्यांच्या मनाप्रमाणे चालते. त्या पद्धतीनेच या ठिकाणी सुद्धा तुमच्यामध्ये ते बळ आहे, ते बळ तुम्हीही सगळ्यांनी मिळून ती शक्ती पणाला लावून या ठिकाणी एकामेकाला मान सन्मान, गिव्ह अँड टेक अशी पॉलिसी घेऊन काम करावं अशी अपेक्षा आहे आणि तुम्ही ते करणारच. लवकरच आपण कार्यक्रम घेणारच आहोत या ठिकाणी उद्घाटनाचा. सगळ्यांना बोलवा, सगळे पक्ष आपले, सगळे लोक आपली, शेवटी सगळेचे सगळे जनतेच्या हितासाठी किंवा जनतेच्या सेवेसाठी आहेत असं समजून सगळेजण इथे येतील. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी योगदान दिले त्या सर्वांना बरोबर घेऊन आपण एक चांगली मूठ बांधूया आणि सगळ्यांच्या या ठिकाणी असणाऱ्या रामाला, जसं आपण इथे गणपती रायाला नमस्कार करून गाराणं घातलंय, ते गाराणं त्या गणरायाने गोड मानून घ्यावी, या गावाने केलेली सेवा गोड मानून घ्यावी आणि प्रत्येकाच्या जीवनात आनंद फुलवावा एवढीच अपेक्षा व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय श्रीराम.
मंगल मूर्ती, जय श्रीराम, जय श्रीराम.
आशाताईबद्दल सांगायचं म्हटलं तर त्यांच्या वाणी साहेब तुमच्याबरोबर मी बऱ्याच वेळा गेलेलो आहे आणि त्यांच्याबरोबर बोलणं झालं, त्यांनी आपल्याला आहे ना काही मानचं म्हणजे सन्मान वगैरे केलेले आहे. आणि ताई पण आपल्या गावात येऊन आहे ना, ताईने इतकं भरभरून आहे आपल्या गावाला कोणी पण हे दिलेलं नाही, इथून पुढे पण ते देत राहणार आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. पण आम्ही ना अशा ताईंच्या पाठीमागेच राहणार आहे आणि त्यांना भरभरून आहे ना जे काही लागेल ते सहकार्य आहे ना, ज्या वेळेला लागेल त्यावेळेला सहकार्य करू, हीच विनंती करतो. गणपती रायपुढे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.